नमस्कार, मी अक्षता, आपण पाहत आहात VM news Marathi. मतदाराचे भवितव्य घडवण्याची ताकद ही बूथ अध्यक्षांमध्ये असते, असे भारतीय जनता पार्टीच्या बूथ मेळाव्यामध्ये खासदार उदयनराजे भोसले यांनी सांगितले. पाहुयात ही बातमी. गावागावातील बूथ अध्यक्ष हाच भाजपचा कणा आहे. त्यांनी सरकारने राबवलेल्या योजना समाजातील तळागाळापर्यंत पोहोचवून त्याचा लाभ मिळवून दिला तरच पक्ष संघटना बळकट होईल, असे प्रतिपादन खासदार उदयनराजे भोसले यांनी केले. वाईत आयोजित बूथ अध्यक्षांच्या मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी माजी आमदार मदनदादा भोसले, सुनील काटकर, भाजप महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा सुरभी भोसले, दीपक ननावरे, राकेश फुले, विजयसिंह नायकवडी, अशोक वाडकर, अजय मांढरे, चंद्रकांत भोसले, अमित वनारसे यांची प्रमुख उपस्थिती होती. खासदार उदयनराजे म्हणाले, शिवाजी महाराजांच्या नावावर राजकारण करून अनेक जण पंतप्रधान झाले. त्यांनी सत्ता उपभोगली, मात्र कधीच सामान्य जनतेचा विचार केला नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपने शिवाजी महाराजांचे विचार आचरणात आणून देशाला प्रगतीपथावर नेण्याचे काम केले. त्यांनी कधीच कोणाचा द्वेष केला नाही. किसनवीर साखर कारखान्यावर सत्तेत असताना मदन भोसले चांगले काम करत होते, मात्र त्यावेळी त्यांना जिल्हा बँकेने आर्थिक मदत केली नाही, अन्यथा आज हा कारखाना राज्यात सरकारातील आदर्श ठरला असता, असेही ते म्हणाले. मदन भोसले म्हणाले की सातारा लोकसभा मतदारसंघात उदयनराजे हेच भाजपचे उमेदवार असतील. गतवेळी भाजपला वाई मतदारसंघात 1 लाख मते मिळाली होती. यावेळी त्यात निश्चितपणे वाढ होईल. विजय ढेकाणे यांनी प्रास्ताविक केले. रोहितदास पिसाळ यांनी सूत्रसंचालन केले. महेंद्र धनवे यांनी आभार मानले.